हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मी सोनम, तुमचं सोनम्स रेसिपीमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हिरवी मिरची आणि शेंगदाणे घेऊन केलेला ठेसा. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे शेंगदाणे, लसूण आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची मी देठ काढून स्वच्छ धुवून घेतली आहे आणि शेंगदाणेसुद्धा मी भाजून घेतलेले आहेत. सर्वात प्रथम मी शेंगदाणे, मिरची आणि लसूण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आपल्याला वाटण खूप जास्ती बारीक पण नाही करायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही ठेसा केला तर आठ ते दहा दिवस आपण ठेवून इझिली खाऊ शकतो आणि हा ठेसा कुरकुरीत आणि एकदम झणझणीत असा होतो. अशा प्रकारे तुम्ही वाटण मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, शेंगदाणे जास्ती बारीक पण नाही केलेले आणि मिरची पण जास्ती बारीक नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही मिक्सरमधून वाटण फिरवून घ्यायचं आहे. आता आपण घेणार आहोत तवा. तव्यावर आपण तेल घालणार आहोत. हा ठेचा बनवण्यासाठी तुम्ही तव्याचाच वापर करायचा आहे, कारण तव्यावर आपल्याला वाटण जे आहे ते छान असं स्प्रेड करता येतं. म्हणून तव्यावर तेल टाकलं की तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मी मोहरी आणि जिरे घालणार आहे. आपल्याला मोहरी छान अशी उडवून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर जिरे घालायचे आहेत आणि अगदी पाव चमचा अशी हळद घालून आपण जे वाटण केलं होतं ते वाटण आपण घालणार आहे आणि चवीपुरतं मीठ घालणार आहे. आता हे वाटण छान एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं उलथाण्याच्या साहाय्याने आपल्याला हे छान वाटण असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर वरतून आपल्याला चवीपुरती अशी थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालून झाली की ते वाटण छान असं स्प्रेड करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपला जो ठेचा आहे असा कुरकुरीत बनेल आणि बारीक गॅसवरच आपल्याला करायचा आहे. वरतून मी थोडीशी अशी कोथिंबीर घातली होती, कारण कोथिंबीरमुळे सुद्धा छान असा अगदी हा ठेचा लागतो. अगदी वेगळ्या प्रकारे हा ठेचा केलेला आहे, तुम्हालाही आवडेल, तुम्ही सुद्धा करून बघा. आता मी कोथिंबीर घातल्यानंतर बारीक गॅसवर साधारण दहा मिनिट बारीक गॅसवर मी हे वाटण ठेवलं होतं. दहा मिनिटानंतर मी पुन्हा जेव्हा उलथाण्याच्या साहाय्याने वाटण हलवलं, म्हणजे मी खालून वरती केलं, तर आपला ठेचा असा खालून कुरकुरीत आणि लालसर झालेला होता. तर मी पुन्हा एकदा त्याला पूर्ण मिक्स करून पुन्हा दहा मिनिट असं बारीक गॅसवर पुन्हा ठेवणार आहे, जेणेकरून आपला हा जो ठेचा आहे तो सगळीकडनंच आपला कुरकुरीत असा झाला झाला पाहिजे. म्हणून खायलाही अगदी छान लागतो. तुम्ही अशा पद्धतीने हे वा जो ठेचा आहे तो करून बघा. मी पुन्हा त्याला स्प्रेड करून पुन्हा दहा मिनिट असं बारीक गॅसवर ठेवून दिलं आहे. दहा मिनिटानंतर पुन्हा मी जेव्हा साईड चेंज केली, म्हणजे खालून वरती केलं, तेव्हा खालची साईडसुद्धा आपली कुरकुरीत अशी झाली होती आणि आपला हा ठेचा रेडी झाला होता. अशा प्रकारे मी हा ठेचा केलेला आहे. जर तुम्हाला माझी ही ठेचाची रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.